Smart Ahmednagar News.
पुरोगामी संघर्ष परिषदेतर्फे विष्णू दादा भोसले यांना भारतभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार. सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील विष्णूदादा भोसले, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय भारत भूषण हा पुरस्कार केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या हस्ते मागील आठवड्यात दिल्ली येथे मिळाला होता. त्यानंतर जेव्हा हे सासवड येथे आले, तेव्हा पुरोगामी संघर्ष परिषदेचे राज्य व युवक अध्यक्ष माननीय मनोजदादा भिसे यांच्या नेतृत्वात पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी तसेच सुनील जगताप, सेवानिवृत्त कृषी तालुका अधिकारी यांनाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय भूषण पुरस्कार मिळाला. तसेच सुधीर शेलार, सेवानिवृत्त बँक अधिकारी यांनाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय भूषण पुरस्कार मिळाला. तसेच मनोहर तातवडकर, सरचिटणीस, अखिल भारतीय क्वालिटी डोंबारी संघटना, महाराष्ट्र प्रदेश यांनाही यंदाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय भूषण पुरस्कार मिळाला. यावेळी मोठ्या संख्येने पुरोगामी संघर्ष परिषदेचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पुरोगामी संघर्ष परिषदेचे प्रदेश युवक अध्यक्ष मनोज दादा भिसे, पश्चिम महाराष्ट्र सल्लागार कमिटीचे अध्यक्ष पंढरीनाथ आढाळगे सर, वरिष्ठ पुणे जिल्हाध्यक्ष गोकुळ तात्या भिसे, तसेच पुणे जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष निखिल भाऊ आढाळगे, संदीप भोंडे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप बागाव, सासवड शहर अध्यक्ष सचिन भोंडे, वरिष्ठ सासवड शहर अध्यक्ष राजाभाऊ भोंडे महाराज, किशोर आढाळगे, जिल्हा संपर्क प्रमुख जीवन शेंडकर इत्यादी प्रमुख पदाधिकारी. धन्यवाद. प्रतिनिधी निखिल आढाळगे.
तर हा पुरस्कार जे गेले अनेक वर्ष आम्ही या तालुक्यामध्ये काम करतोय, त्या कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळं हा पुरस्कार केवळ आमचा नसून पुरंदर तालुक्यातील तमाम या चळवळीत काम करणाऱ्या सर्व मान्यवरांचा तो पुरस्कार आहे. अधिक न बोलता, खरं तर हा पुरस्कार आमच्यासाठी फार मोठा मोठा पुरस्कार आहे आणि तो पुरस्कार आम्हाला मिळाला आहे. ज्यांनी आम्हाला हा पुरस्कार दिला त्याच्यामध्ये आंबेडकर ग्लोबल फाउंडेशन असेल, राष्ट्रीय मानवाधिकार आणि भ्रष्टाचार निवारण संघटन असेल, Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड असेल, या सर्वच संघटनेचे जे प्रमुख आहेत त्या सर्व प्रमुखांचं या ठिकाणी आम्ही जाहीर असा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो की आपण आम्हाला या पुरस्कारासाठी योग्य ठरवलं आणि हा पुरस्कार दिल्लीमध्ये देशाच्या राजधानीत दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा या तिन्ही संस्थेचं मनपूर्वक असा आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. जय भीम. दिल्ली येथे महाराष्ट्र सदनामध्ये पुरंदर तालुक्यातील 5 भूमिपुत्रांचा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री लोकनेते नामदार रामदासजी आठवले साहेब, मुंबई जिल्हा डिस्ट्रिक्ट सादिक अली सय्यद, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सतीश केदारी आणि आंबेडकर ग्लोबल फाउंडेशनचे मनोज गवई यासह देशातील विविध राज्यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी मी स्वतः विष्णूदादा भोसले, त्याचप्रमाणे ज्यांनी प्रशासकीय सेवेत उत्तम कामगिरी केली असे आमचे सहकारी मित्र सेवानिवृत्त तालुका कृषी अधिकारी सुनील जगताप साहेब, त्याचप्रमाणे बँक सेवानिवृत्त अधिकारी आणि तालुका रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे कार्याध्यक्ष सुधीर शेलार साहेब, त्याचप्रमाणे अखिल भारतीय कोल्हाटी डोंबारी संघटनेचे राज्याचे सरचिटणीस मनोहर नाना ताथवडकर आणि वारकरी संप्रदायात काम करणारे तसेच रिपब्लिकन पक्षाचे तालुक्याचे माजी अध्यक्ष नामदेव नेटके, आमच्या या पुरंदरच्या पाचही भूमिपुत्रांना रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते रामदासजी आठवले साहेब यांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत.